नमस्कार. आज सगळ्यात आधी एक दिलगिरी व्यक्त करतो. मागचा आपला अभिव्यक्तीचा जो एपिसोड मी केला त्यातील भाषा, त्या एपिसोडमधील मी वापरलेले काही शब्द अगदीच असभ्य होते. तुमच्याकडून अशी अपेक्षा नाही अशा प्रकारची भावना आपल्या अभिव्यक्तीच्या नियमित प्रेक्षकांपैकी काही लोकांनी व्यक्त केली. कठोरात कठोर टीका करताना सुद्धा भाषेची किमान सभ्यता पाळायला हवी याच मताचा मी स्वतःसुद्धा आहे. परंतु त्या दिवशी मात्र माझा संयम काहीसा सुटला होता. त्या प्रशांत कोरटकरने आपले इतिहास संशोधक कोल्हापूरचे इंद्रजित सावंत सर यांना धमकी देताना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जी अत्यंत अर्वाच्य, अत्यंत गलिच्छ अशा प्रकारची भाषा वापरली, ते ऐकून डोक्यामध्ये संतापाची प्रचंड तिडीक गेली होती. सगळ्या अंगाचा प्रचंड संताप संताप झाला होता आणि तो व्यक्त करताना भाषेवरील ताळतंत्र कधी नव्हे ते थोडंसं सुटलं. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत कोणीही अपशब्द वापरले, त्यांचा जाणते अजाणतेपणे अवमान करण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही फालतू नेत्याशी त्यांचा कोणी तुलना करण्याचा प्रयत्न केला आपल्या महाराजांचा, की रक्त खवळतं, हात सळसळू लागतात, मुठी आवळल्या जातात आपोआप. ज्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं, ज्यांनी आपल्याला स्वाभिमानाने जगायला शिकवलं, ज्यांनी आपल्याला अन्याय अत्याचारांच्या विरोधामध्ये लढण्याची प्रचंड अशी प्रेरणा दिली, जे केवळ आपल्या म्हणजे राज्यात किंवा आपल्या देशातच नव्हे तर त्यांच्या काळात आणि आजसुद्धा संपूर्ण जगामध्ये अद्वितीयच आहेत, अशा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जेव्हा कुणी निंदाजनक बोलतं तेव्हा सभ्यतेच्या साऱ्या सगळ्या सीमा झुगारून अशा लोकांना धडा शिकवण्याची उर्मी प्रचंड प्रमाणामध्ये उसळून येते आणि ती प्रत्येकाचीच उसळून यायला हवी असं मला प्रकर्षानं वाटतं. आपल्या महाराजांचा मागील काही काळामध्ये तुम्ही आढावा घ्या, मागच्या काही वर्षांमध्ये वारंवार होत असलेला अपमान, अवमान आपण सगळेजण शांतपणे निमूटपणे सहन करणार असू तर म्हणजे आपलं रक्त अशा प्रसंगी उसळणार नसेल तर मग आपल्या रक्तातच काहीतरी दोष निर्माण झाला आहे असं आपण मान्य करायला हवं. राजकारण्यांच्या भ्रष्टाचारामुळे आपल्या महाराजांचा तो पुतळा पडला तिकडे मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावरचा, आपण शांत. तो भगतसिंग कोश्यारी नावाचा जो राज्यपाल इथे होता आपल्या maharashtraत, तो शिवाजी हा जुन्या काळचा आदर्श होता, आत्ताचा नाही असं म्हटला, तेव्हासुद्धा आपण शांत राहिलो. तो भारतीय जनता पार्टीचा मुख्य प्रवक्ता सुधांशू त्रिवेदी सावरकरांची भलामण करताना शिवाजीराजांनी नाही का औरंगजेबाला माफीनामे लिहिले होते असा प्रश्न चेहऱ्यावरती अत्यंत कुत्सित भाव आणून विचारतो, तेव्हासुद्धा आपण शांत.
आमचे chhatrapati shivaji maharaj औरंगजेबाला गाफील करून स्वराज्यात परतल्यानंतर पुन्हा त्याच्या विरोधामध्ये अधिक ताकदीने अधिक मोठा संघर्ष करण्यासाठी उभे राहिले. गेलेलं ते सगळं गमावलेलं सगळं परत कमावलं. सावरकर बाहेर पडल्यावरती आणि ब्रिटिशांच्या सगळ्या अटींमधून मुक्त झाल्यानंतर सुद्धा 1937 ते 1947पर्यंत त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी काय केलं असा प्रश्न आम्ही त्या त्रिवेदीला विचारला नाही, शांत राहिलो. आज के शिवाजी नरेंद्र मोदी अशी पुस्तके लिहिली जातात तेव्हासुद्धा आम्ही शांतच राहतो. तो नट राहुल सोलापूरकर आपल्या महाराजांना कमीपणा आणणारं अत्यंत छद्मीपणाने सहज बोलून जातो तेव्हासुद्धा आपण शांतच. आणि आता तो नागपूरचा प्रशांत कोरटकर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना अत्यंत घाणेरड्या पद्धतीने बोलतो तेव्हासुद्धा आपला फारसा उद्रेक होताना दिसत नाही. या सगळ्याचा अर्थ आपल्या रक्तामध्येच काही दोष निर्माण झाला आहे असा जर काढला तर त्या चुकीचं काय आहे सांगा. महाराजांच्या आपल्या अवमानाने आपण खवळणार नसू, महाराजांविषयी कोणी वाईट बोललं, चुकीचं बोललं तर आपलं रक्त उसळणार नसेल, आपण असेच षंढासारखे एखाद्या शांत बसणार असू तर मग किमान आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेणं, त्यांचा जय जयकार करणं तरी बंद करायला हवं. अशा प्रकारचा हा सगळा उद्वेग, या सगळ्या भावना मनात दाटून आल्या होत्या त्या दिवशी तो एपिसोड करताना या कोरटकर बाबतच्या, आणि त्यामुळे काही असभ्य शब्द त्या कोरटकरविषयी त्यावेळी तोंडातून बाहेर पडले. असो, छत्रपती शिवाजी महाराजांना परमेश्वराचा अवतार करून त्यांच्या आरत्या गाणारे, महाराजांच्या नावाने कुठल्या कुठल्या त्या दुर्ग दौड वगैरे मोहिमा राबवणारे या सगळ्याबाबत काहीही करणार नाहीत. ते सगळे लोक पद्धतशीरपणे अशा प्रसंगी चूप राहणार. आपल्याला, तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांनाच यापुढे अशा प्रकारच्या विरोधांमध्ये सजगतेने आणि प्रखर विरोध नोंदवण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा, लोकशाही मार्गाने, संविधानात्मक मार्गाने, परंतु रस्त्यावर उतरून आपला राग आणि चीड दाखवून द्यायला हवी. तो श्रीपाद छिंदम नगरचा, तो सुधांशु त्रिवेदी असेल, ते भगतसिंग कोश्यारी असेल, तो राहुल सोलापूरकर असेल, तो प्रशांत कोरटकर असेल, आणखीही असे काही नमुने ज्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी मागच्या काही वर्षांमध्ये चुकीचे गैरप्रकारचे उद्गार काढले, ते सगळेच संघीय विचारसरणीचे आणि भारतीय जनता पार्टीचेच लोक कसे? हा प्रश्न का बरं आपल्याला पडत नाही? तो खरं म्हणजे पडायला हवा. म्हणजे मग RSS आणि भारतीय जनता पार्टीचं छत्रपती शिवरायांवरचं प्रेम कसं ढोंगी, संधी साधू, राजकीय स्वरूपाचं आणि स्वार्थी आहे ते तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
संघाला प्रचंड आदरणीय आणि पूजनीय असलेल्या गोळवलकरांनी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांविषयी काय लिहून ठेवलंय ते वाचा. म्हणजे या लोकांची घाणेरडी मानसिकता आणि कावा तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल. अगदी आजही संघाचा किंवा भारतीय जनता पार्टीचा कुणीही नेता, कुणीही कार्यकर्ता आम्ही गोळवलकर गुरुजींच्या त्या विचारांशी अजिबात सहमत नाही असं बोलू शकतो का? बोलतो का? नाही बोलत, बोलणारही नाही, हे लक्षात घ्या की. असो, या विषयावर यापुढे सुद्धा आपण सातत्यानं बोलत राहूच, परंतु तूर्त आजच्या अन्य काही महत्त्वाच्या विषयांकडे वळू. मी स्वतः अर्थतज्ञ वगैरे नाही, परंतु अन्य विषयांप्रमाणेच त्या क्षेत्राबाबतही सतत वाचत असतो. त्या क्षेत्रातील जाणकारांचे व्हिडिओ, त्यांच्या मुलाखती वगैरे पाहत असतो गांभीर्याने. एका मोठ्या आणि ठरवून आखण्यात आलेल्या कपटनीतीनुसार या देशातील लाखो मध्यमवर्गीयांना शेअर बाजारामध्ये मागील काही वर्षांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी आकृष्ट करण्यात आलं. अगदी आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी, आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी वगैरे लोकांना शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करण्यासाठी उद्युक्त केलं आणि आज ते सगळे लक्षावधी लोक हवालदिल झालेत. त्यांच्या घामाचे, त्यांच्या कष्टाचे पैसे गायब झालेत शेअर बाजारातून. लोकसभा निवडणुकीच्या काळापर्यंत कृत्रिमरित्या फुगवण्यात आलेला सगळा शेअर बाजाराचा फुगा आता मागच्या सलग 5 महिन्यांमध्ये पूर्णपणे फुटून गेलेला आहे. लोकांची, सर्वसामान्य लोकांची, मध्यमवर्गीयांची अब्जावधी रुपयांची गुंतवणूक मातीमोल झाली मागच्या 5 महिन्यात. हे षडयंत्र कसं रचण्यात आलं ते तुम्हाला सविस्तरपणे जाणून घ्यायचं असेल तर त्या क्षेत्रातील जाणकारांचे व्हिडिओ आणि मुलाखती यूट्यूबवरती आहेत, जरूर पहा. 140 करोड लोकांपेक्षा अधिक लोकसंख्येचा आपला देश, 140 करोड आपण धरून चालू, परंतु त्यापैकी तब्बल 100 करोड लोकसंख्येला सध्या प्रचंड आर्थिक ताणतणावांना सामोरं जावं लागतंय. हे सत्य, हे वास्तव, ही वस्तुस्थिती नुकतीच एका अहवालातून समोर आलेली आहे. या देशातील जे मुळातच गर्भश्रीमंत आहेत त्यांचीच संपत्ती प्रचंड वेगानं वाढते मागच्या काही वर्षांमध्ये, आणि जे मध्यमवर्गीय किंवा गरीब वर्गामध्ये होते त्यांची आर्थिक परिस्थिती अधिक वेगाने आणखीन ढासळते, हे चित्र त्यातून पूर्णपणे स्पष्ट झालंय. देशाची औद्योगिक प्रगती मंदावलेली आहे, उत्पादन क्षेत्र आचके देतंय, आर्थिक मंदीची नांदी स्पष्टपणे दिसायला सुरुवात झाली आहे. हे असंच घडणार असं अगदी विश्वासाने, ठोसपणे अनेक अर्थतज्ञ मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं सांगत होते आणि त्याला कारण होतं मोदी सरकारचा नियोजन शून्य, ढिसाळ अशा प्रकारचा अर्थकारभार.
आधी नोटबंदी, मग ढिसाळपणे लावण्यात आलेला GST, त्याचा सगळा गोंधळ, मग करोनाच्या काळामध्ये मनमानी पद्धतीने लादण्यात आलेली सगळी बंदी, या सगळ्यातून देशातील लक्षावधी छोटे मोठे उद्योग पूर्णपणे रसातळाला गेले, पुन्हा ते उभेच नाही राहू शकले आणि त्याचे सगळे दुष्परिणाम आता देशात दिसायला लागलेले आहेत. सोबतीला जागतिक अर्थकारणातील ट्रम्प महोदयामुळे वगैरे सगळी अनिश्चितता आहेच. रुपयाची किंमत सावरण्यासाठी आपल्या रिझर्व्ह बँकेच्या गंगाजळीमधले अब्जावधी डॉलर मागच्या काही महिन्यांमध्ये बाजारामध्ये ओतण्यात आले, परंतु रुपया आपला सावरण्याचं नाव घेत नाही अजिबात. पुराणकालीन विचारांमधून आत्ताच्या जगातील अर्थकारण चालवता येत नाही अजिबात. हे संघ भारतीय जनता पार्टीच्या लोकांच्या अजिबात अजूनही लक्षात येत नाही, हेच आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. देश आर्थिकदृष्ट्या मंदीच्या प्रचंड खाईत जात असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे अंधसमर्थक कुंभमेळ्याच्या यशामध्ये सगळ्यात दंग आहेत. त्यातही खरं म्हणजे पहा, कालच मी वाचलं, आपल्या देशाचे रेल्वे मंत्री स्वतःच त्यांनी जाहीर केले की आम्ही तब्बल 16,000 रेल्वे गाड्यांमधून मागच्या 45 दिवसात जवळपास 5 करोड लोकांना प्रयागराजला पोचवलं कुंभमेळ्यासाठी. वेगवेगळ्या बसेसच्या म्हणजे खाजगी, सरकारी वगैरे साधारण 3 लाख फेऱ्या झाल्या तिथे त्या कुंभाच्या एकूण 45 दिवसांमध्ये. त्या 3 लाख फेऱ्यांमधून प्रत्येक बसमध्ये साधारण 50 माणसं पकडू आपण, 2 ते 2.5 करोड लोक तिथे पोहोचले. खाजगी car, two wheeler, tractor, tempo, truck वगैरे सगळ्या साधनांचा वापर करून साधारण आणखीन 3 करोड लोक तिथे पोहोचले. आर्थिक गरिबीमुळे म्हणा किंवा बऱ्याच लोकांची श्रद्धा असते चालत जायचं, त्या श्रद्धा भावनेतून म्हणा बरेच लोक दूरदूरवरून पायी चालत तिथे प्रयागराजला पोहोचले. असे लोक साधारण 1 करोडच्या आसपास होते. आणखी म्हणजे सर्व प्रकारच्या विमानांमधून, खाजगी विमानं, आपली वाहतूक करणारी विमानं, हेलिकॉप्टरमधून काही लाख धनाढ्य सेलिब्रिटी, राजकारणी वगैरे ते तिथे पोहोचले, ते सुद्धा आपण काही लाख पकडू. तरीसुद्धा हा सगळा एकूण आकडा 15 करोडच्या पुढे जात नाही. परंतु तरीसुद्धा आपण एक तो फुगवून फुगवून चला 25 करोड पकडू. नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ मात्र सांगतात की 68 करोड लोक तिथे आले कुंभमेळ्याला. कसे आले, कुठून आले, काय लॉजिक आहे यामागे, ते काही कोणीही सांगणार नाही. आता या यशामुळे नतमस्तक होऊन नरेंद्र मोदी म्हणे सोमनाथला जाणार आहेत पूजा अर्चा करायला. लाईव्ह प्रसारण अर्थातच होईलच. देश आपला सगळ्या कुठल्या गर्तेमध्ये चाललाय आणि यांचं पहा काय चाललंय. आपल्या maharashtraत तर काय सगळाच आनंदी आनंद आहे, सगळी अनागोंदी चाललेली आहे. ते शेतकऱ्यांना भिकारी म्हणून हिनवणारे आपल्या राज्याचे कृषी मंत्री स्वतःच भिकारीगिरी करून गोरगरिबांच्या कोट्यातील राखीव घरं खोटी कागदपत्र दाखवून त्यांनी कशी लाटली ते सिद्ध झालं नुकतंच. आरोप पूर्णपणे सिद्ध झाला त्यांच्यावर कोर्टात आणि कोर्टाने त्यांना 2 वर्षांची शिक्षा सुनावलेली आहे.
परंतु ना maharashtra सरकार त्यांना राहुल गांधी आणि सुनील केदार यांना जो तातडीने लावण्यात आलेला नियम त्यांना लावून मंत्रिमंडळातून काढून टाकत, ना माणिकराव कोकाटे स्वतःहून राजीनामा देत. निर्लज्जपणाची हद्द याला म्हणतात. अरे गुन्हा सिद्ध झालेला आहे तुमचा, तुम्ही केलेला, शिक्षा झालेली आहे तुम्हाला, आता गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेला आहात तुम्ही, तरी मंत्रिपदाला कवटाळून बसलेत. त्यांच्या आधीपासूनच ते सन्माननीय आदरणीय धनंजय मुंडे साहेब संपूर्ण राज्यभरातून त्यांच्या विरोधात संताप व्यक्त होतोय. खुनी आणि अत्याचारी लोकांचे तारणहार आणि म्होरके असल्याचं ते पूर्णपणे एव्हाना सिद्ध झालेलं आहे, स्पष्ट झालेलं आहे. आणि तरीसुद्धा मंत्रिपद सोडण्याची त्यांची दानत नाही अजिबात. त्या पुण्याच्या स्वारगेट ST डेपोतील बलात्कार प्रकरणामध्ये गृहराज्यमंत्री असलेल्या त्या योगेश कदमांनी बोलताना काल काय तारे तोडली, किती खालची पातळी गाठली त्यांनी. त्या संबंधित अत्याचारग्रस्त महिलेला त्या बसमध्ये खोटं नाटं सांगून ती चढताच बसमध्ये त्या नराधम दत्तात्रय गाडेने तिच्या तोंडावरती कपडा टाकला, हात ठेवला आणि ती ओरडू नये म्हणून, आणि मग तिला धमकावत जोर जबरदस्तीने तिला पूर्णपणे घाबरवून तिच्यावर एकदा नव्हे तर दोनदा बलात्कार केल्याचं आता समोर आलेलं आहे. ती असहाय्यपणे महिला त्याला दादा सोड, मला जाऊ दे घरी म्हणून सतत विनवत होती त्याला, परंतु तो दत्तात्रय गाडे नावाचा राक्षस अजिबात थांबला नाही, त्याचं हृदय द्रवलं नाही. आणि आपले महान गृहराज्यमंत्री म्हणतात त्या महिलेने प्रतिकारच केला नाही. तिने प्रतिकार केला असता, थोडा आरडाओरडा केला असता तर तो आवाज ऐकून कुणी ना कुणीतरी तिच्या मदतीला धावलं असतं वगैरे वगैरे वगैरे. या गृहराज्यमंत्र्यांचे पिताश्री काहीतरी असंबंध वक्तव्य करण्यासाठी असेच प्रसिद्ध आहेत. बहुधा जेनेटिकली तोच दुर्गुण त्यांच्या या मुलामध्ये सुद्धा आला असावा. पुण्यामध्ये गुन्हेगारी इतक्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे की पुण्यातील कोथरूड वगैरे सगळ्या भागातील लोक होर्डिंग आणि बॅनर लावायला लागलेत. हे पहा उदाहरणं, आमच्या पुण्याचं बीड होऊन देऊ नका. खरं तर हे असे बॅनर होर्डिंग लावण्याची पाळी जनतेवर यावी आणि अशी होर्डिंग लागावीत याची लाज पुण्याच्या राजकारण्यांना तर वाटायला हवीच, आणि त्याहून अधिक बीडचे जे सगळे कारभारी आहेत, बीडचे जे सगळे राजकारणी आहेत त्यांना वाटायला हवी. परंतु तशी कोणत्याही प्रकारची लाज लज्जा या सगळ्या लोकांना वाटत असल्याचं अजिबातच दिसत नाही. अर्थात ती राहिलीच कुठे म्हणा आपल्या महाराष्ट्रातील या सगळ्या लोकांना. रोज एक एक नवीन आर्थिक भ्रष्टाचार मागच्या 2-2.5 वर्षांमधला उघडकीला येतोय महाराष्ट्रात झालेला. राज्याची कशी प्रचंड लूट केली गेली, आर्थिक लूट, ते रोज नव्यानं समोर येतोय वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये. पेपर परीक्षेचे फुटल्याशिवाय एकही परीक्षा पार पडत नाही. हे 10वीचे पेपर फुटले पाहिलं, आणि या सगळ्याकडे दुर्लक्ष करून संघीय लोकांकडून मात्र पंडित नेहरूंनाच बदनाम करण्याची मोहीम सातत्यानं सुरू आहे. देश प्रचंड आर्थिक संकटामध्ये चालला असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी कुंभमेळ्याच्या आत्मानंदामध्ये मग्न आहेत, तर इकडे आपल्या maharashtraमध्ये भ्रष्टाचार, खंडणीखोरी, बलात्कार याची सगळी बजबजपुरी माजलेली आहे. 1500 रुपयांच्या लालसेतून यांना सत्तेवरती आणणाऱ्या भगिनी यांनी जे आपला हिंदू धर्म धोक्यात असल्याचं आल्याचं कुंभाड रचलं, नेरेटिव्ह फेक, ते खरं मानून यांना सत्तेवर आणणारे सगळे अंधभक्त, धर्माचा अध्यात्माचा संधीसाधू राजकारणासाठी गैरवापर करून सर्वसामान्य जनतेला भ्रमित करणारे सगळे स्वयंघोषित या साधू संत कीर्तनकार वगैरे मंडळी, या सगळ्यांना आता आपल्या राज्याचं हे सगळं चित्र बघून फार बरं वाटत असेल नाही का? बाय the way, तो पोलीस संरक्षणामध्ये असताना फरार झालेला प्रशांत कोरटकर सापडला का आज तरी? हा एपिसोड बनवेपर्यंत तरी नाही, नाही ना? तो मालवणला जो आपल्या महाराजांचा पुतळा कोसळला अवघ्या 8 महिन्यात उभारल्यानंतर, सदोष पद्धतीचा तो पुतळा, त्याचा तो शिल्पकार जयदीप आपटे तरी कुठे लगेच सापडला होता? त्या बदलापूरला 2 चिमुरड्या मुलींवर अत्याचार झाले, त्या शाळेचे ते फरार संचालक दामले आपटे अशाच आडनावांचे कोणीतरी, ते तर तब्बल 1.5 महिना सापडले नव्हते. आता हा प्रशांत कोरटकर सुद्धा जामिनाची सगळी व्यवस्था करून, सगळे त्याच्या विरोधातले पुरावे नष्ट करून मगच हजर होईल किंवा मगच पोलिसांच्या हाती लागेल बहुधा. आरोपींची आडनावं आणि आरोपींची जात पाहून कारवाई तातडीने करायची की मग हळूहळू सावकाश करायची, असं आता आपल्या राज्यामध्ये बहुधा ठरत असावं. ही नवीन पॉलिसी आपल्या राज्यात निर्माण झाली. असो, बोलायचं तरी काय आणि किती, थांबावं आता नाही का? तुम्ही आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेला आहात का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन आणि अतिशय महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.